आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके, लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
भारताच्या सत्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त मुख्य शासकीय ध्वजारोहण जिल्ह्याच्या पालकमंत्री श्रीमती मेघना बोर्डीकर यांच्या हस्ते आज परभणीच्या प्रियदर्शनी इंदिरा गांधी स्टेडीयम इथं पार पडलं. यावेळी शुभेच्छापर संदेश देताना त्यांनी नागरिकांशी संवाद साधला. यावेळी जिल्हाधिकारी संजयसिंह चव्हाण, पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर, महापालिकेचे आयुक्त नितीन नार्वेकर, प्रभारी अपर जिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी, उपविभागीय अधिकारी उदयसिंह भोसले यांच्यासह स्वातंत्र्य सैनिक, पदाधिकारी, पत्रकार, नागरिक, अधिकारी, कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते. आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर स्वतंत्र देशाची राज्यघटना तयार करण्याचं महान कार्य घटनाकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलं. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारत देश प्रजासत्ताक झाला आणि अंतिम सत्ता प्रजेच्या हाती सोपवण्यात आली. आपला भारत हा एक मोठा लोकशाही देश आहे. ज्या देशाची सर्व सत्ता प्रजेच्या हाती असते तो देश म्हणजे प्रजासत्ताक होय. जगात भारत महान प्रजासत्ताक राष्ट्र आहे असं प्रतिपादन पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांनी यावेळी केलं. प्रजासत्ताक दिनानिमित्त विविध शाळांमधील सुमारे दोन हजार विद्यार्थ्यांनी सामूहिक कवायत करून उपस्थितांचा आनंद द्विगुणित केला. विविध देशभक्तीपर गाण्यांवर अतिशय शिस्तबद्ध पद्धतीनं विद्यार्थ्यांनी कवायती सादर केल्यात. या उपक्रमाला मोठ्या संख्येनं विद्यार्थ्यांनी प्रतिसाद दिला तर उपस्थितांची मनं जिंकून घेतली. पोलीस दलातील टायसन आणि सिम्बा या श्वानांनी विविध प्रात्यक्षिकं सादर करून उपस्थितांची भरभरून दाद मिळवली आहे. डॉग बुलेट शो, अनोळखी इसमाकडून अन्न नाकारणं, शिस्तबद्धता, अडथळ्यांचे प्रात्यक्षिक असे विविध प्रात्यक्षिक टायसन आणि सिम्बा यांनी करून दाखवली. स्वतः पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे या श्वानांनी प्रात्यक्षिक सादर केली. पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांनी पोलीस, गृहरक्षक दल तसंच अन्य जवानांच्या पथसंचलनाचं निरीक्षण करून संचलनाची मानवंदना स्वीकारली. यामध्ये पोलीस विभागाचे गृहरक्षक दल, विविध शाळांचे विद्यार्थी, जलद प्रतिसाद पथक, बॉम्ब शोधक वाहन, श्वान पथक, दंगा नियंत्रण पथक, अग्निशामन दल, मतदान जनजागृती, कृषी, समाज कल्याण, उपप्रादेशिक विभाग यांचं चित्ररथ यांच्या संचलनात सहभागी झाले होते.
परभणी जिल्हा व अन्य ठिकाणाहून चोरीला गेलेल्या मोबाईलचा शोध परभणी पोलिसांनी घेतला असून आज परभणी पोलिसांच्या वतीनं चोरीला गेलेले मोबाईल जप्त करण्यात आले असून ते त्यांच्या मूळ मालकांना आज देण्यात आले. यावेळी पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, अपर पोलीस अधीक्षक सूरज गुंजाळ, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील यांच्यासह पोलीस विभागाच्या अधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये मूळ मालकांना त्यांचे मोबाईल परत करण्यात आले आहेत. यावेळी पोलीस अधीक्षकांनी मोबाईल चोरी गेल्यानंतर किंवा हरवल्यानंतर करावयाच्या कारवाईची उपस्थितांना कल्पना दिली.
परत देण्यात येत आहेत आणि हे मोबाईल तीन पोलीस स्टेशनचे आहेत. कोतवाली, नवा मोंढा आणि नानलपेठ या पोलीस स्टेशनमधून जे चोरीला गेलेले होते ते मोबाईल आमच्या या टीम्सनी शोधून आणलेले आहेत आणि नागरिकांचा विश्वास दृढ राहावा की आपली गेलेली वस्तू परत येते हे सगळ्यांना या ठिकाणी कळावं, त्यासाठी आजचा हा उपक्रम आणि त्यांना हे मोबाईल परत करण्यात आलेले आहे.
नागरिकांना
फ्रॉडबद्दल एवढंच मी नागरिकांना सांगू शकेल, एकच नंबर लक्षात ठेवा, वन नाईन थ्री झिरो, एक नऊ तीन शून्य, वन नाईन थ्री झिरो. जर आपला काही सायबर फ्रॉड झाला तात्काळ या नंबरला कॉल करावी, हेल्पलाईन आहे आणि त्या हेल्पलाईनवर आपल्याला रजिस्टर करता येईल आपल्याला झालेला आणि जो काही आपला पैसा गेलेला आहे तो तात्काळ त्या अकाउंटमध्ये फ्रीज होतो. आणि दुसरा आहे, ज्याला कॉम्प्युटर सॅव्ही असतील, crime dot G O V dot in he website आहे, याच्यावरती लॉग इन करून आपला सरळ आपण आपली तक्रार नोंदवायची आहे, आपले पैसे गोठ गोठवता येतात, तात्काळ करायचं आहे. बाकी आपल्यासाठी आम्ही आहोत, जवळच्या पोलीस स्टेशनला आपली तक्रार द्या किंवा आमच्या सायबर सेलला द्या. ट्वेंटी फोर बाय सेवन आम्ही आमच्या सेवेसाठी तयार आहोत. सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय, डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क double nine two one six nine one zero zero eight.
भारताच्या सत्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रांगणात जिल्हाधिकारी संजयसिंह चव्हाण यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी, उपविभागीय अधिकारी उदयसिंह भोसले, उपजिल्हाधिकारी अनिता भालेराव, उपजिल्हा निवडणूक अधिकारी अरुणा संगेवार, तहसीलदार संदीप राजापुरे, नायब तहसीलदार व महसूल प्रशासनातील अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. जिल्हाधिकारी चव्हाण यांनी यावेळी उपस्थितांना बालविवाह मुक्तीची शपथ दिली. तसंच महिला व बाल विकास विभागाच्या वतीनं तयार करण्यात आलेल्या बालविवाहमुक्त भारत चित्ररथाला जिल्हाधिकारी संजयसिंह चव्हाण यांनी हिरवा झेंडा दाखवून हा चित्ररथ रवाना केला.
भारताच्या सत्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त येथील प्रशासकीय इमारतीच्या प्रांगणामध्ये प्रभारी अपर जिल्हाधिकारी अनुराधा ढालकर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख प्रताप चौधरी, जिल्हा निबंधक रतनसिंह साळोख, उप अधीक्षक भूमी अभिलेख सुनील मोरे यांच्यासह विविध विभागातील अधिकारी कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीच्या प्रचारार्थ अठ्ठावीस जानेवारी रोजी पिंगळी इथं जाहीर सभा आयोजित करण्यात आलेली आहे. या जाहीर सभेच्या पार्श्वभूमीवर शिवसेना परभणी जिल्हाप्रमुख आनंद भरोसे यांनी आज सभास्थळाची पाहणी करून त्यांच्या तयारीचा आढावा घेतला. यावेळी व्यासपीठ, बैठक व्यवस्था, वाहतूक व सुरक्षा तसंच नागरिकांसाठी आवश्यक सोयीसुविधांबाबत संबंधितांना सूचना देण्यात आल्या. या सभेला शिवसेनेचे पदाधिकारी, लोकप्रतिनिधी, कार्यकर्ते व नागरिकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन आनंद भरोसे यांनी केलं आहे. परभणी शहराच्या वाहतूकच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचा असलेला परभणी बायपास रस्त्याचं काँक्रिटीकरणाचं काम सध्या प्रगतीपथावर आहे. मात्र या रस्त्याच्या सुरू असलेल्या कामाच्या दर्जाबाबत गंभीर प्रश्न उपस्थित होत असून काही जागरूक नागरिकांनी केलेल्या पाहणीमध्ये हे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचं झाल्याचं निदर्शनास आलंय. प्रत्यक्ष पाहणीमध्ये कॉन्क्रीट मिश्रणाचा योग्य प्रमाणात वापर होत नसल्याचं, तसंच रस्त्याची अपेक्षित जाडी राखली जात नसल्याचं, तसंच मजबूतीच्या दृष्टीनं आवश्यक असलेले तांत्रिक निकष डावलले जात असल्याचं यामुळं उघडकीस आलंय.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर.
तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
परभणी शहर स्वच्छ व सुंदर ठेवण्यासाठी नागरिकांमध्ये जनजागृती व्हावी या उद्देशानं आपली परभणी स्वच्छ परभणी फाउंडेशन व महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ परभणी विभाग यांच्या वतीनं शहरातील मध्यवर्ती बसस्थानक परिसरात स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. ही मोहीम परभणीतील सुप्रसिद्ध हृदयरोग व मधुमेह तज्ज्ञ डॉक्टर राहुल आंबेगावकर यांच्या संकल्पनेतून साकार झाली. यावेळी फाउंडेशनचे संस्थापक सदस्य डॉक्टर संदीप कारले, पराग चौधरी, डॉक्टर मयूर आष्टीकर, अशोक डमरे, उमेद मिलके, नागनाथ मुंजे, शिवाजी वांगे, अतुल बावणे, अक्षय कुलकर्णी, दीपक कासांडे, किरण नांदापूरकर, आदित्य राऊत आदींसह प्रभागातील नवनिर्वाचित नगरसेवक रितेश झांबड, शंकर आजेगावकर यांची उपस्थिती होती.
परभणी शहरातल्या श्री संत ज्ञानेश्वर विद्यालयामध्ये भारतीय प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. यावेळी ध्वजारोहण करण्यात आलं, तर शाळेतील विद्यार्थ्यांसाठी विविध गीतगायन स्पर्धा घेण्यात आल्या. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून Dattatray Ambore, R M Chavan, R R Jadge, N T Kadam, S S Wadje, S U Kapse, B Y Pawar, S S Gaure, D D Ambore, P B Raut, D S Kadam, U B Munde, R N Lingayat आदींची उपस्थिती होती. प्रजासत्ताक दिनानिमित्त प्रियदर्शनी इंदिरा गांधी स्टेडियम मैदानावर आज मुख्य ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांनी स्वातंत्र्य सैनिक व उपस्थितांची नागरिकांची भेट घेऊन त्यांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा दिल्या. भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या सत्याहत्तराव्या वर्धापन दिनानिमित्त वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ इथं सव्वीस जानेवारी रोजी प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. विद्यापीठाच्या मुख्य प्रांगणामध्ये सकाळी आठ वाजता कुलगुरू इंद्रमणी यांच्या हस्ते ध्वजावंदन करण्यात आलं. कार्यक्रमाच्या सुरुवातीला भारतीय संविधानाच्या उद्देशिकेचं वाचन करण्यात आलं. यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन करताना कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी यांनी सांगितलं की भारत आज सत्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन साजरा करत असून अनेक स्वातंत्र्य सैनिकांच्या त्यागातून देशाला स्वातंत्र्य मिळाले. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जगातील विविध संविधानाचा अभ्यास करून अत्यंत उच्च दर्जाचं भारतीय संविधान निर्माण केले. आम्ही भारताचे लोक हीच संविधानाची खरी ओळख असून लोकशाही आणि प्रजासत्ताक मूल्यांवर देश उभा असल्याचं यावेळी कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी यांनी नमूद केलं. परभणीच्या धार रोडवर असलेल्या संबोधी विद्यालयामध्ये प्रजासत्ताक दिन आज साजरा करण्यात आला. सर्वप्रथम भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करून संबोधी अकादमीचे कोषाध्यक्ष डॉक्टर अरविंद सावते यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं, तर संविधान प्रस्ताविकेचं सामूहिक वाचन करण्यात आलं. त्यानंतर विविध सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न झाले. यामध्ये पीठ पिटी, गीतगायन, नृत्य, विद्यार्थ्यांचं मनोगत असे विविध सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न झाले. यावेळी शेषराव जल्लारे, रेखा सावते, दीप लोंढे, राजू पोपळगड, दिलीप पाटील, मुख्याध्यापक अविनाश मालसमिंदर, ममता पाटील, नवनाथ जाधव, भगवान मानकर, ज्ञानेश्वर हारकळ, रामप्रसाद घुगे, बद्रीनाथ घुले, बालाजी भुसारे, पंकज नरवाडे, अनिरुद्ध धरपडे आदींची उपस्थिती होती. परभणी येथील सकल मराठा समाज कार्यालय, अतिथी हॉटेल व स्टेडियम कॉम्प्लेक्स इथं आज सार्वजनिक शिवजन्मोत्सव सोहळा दोन हजार सव्वीस कार्यालयाचं उद्घाटन मोठ्या उत्साहात आणि शिवप्रेमींच्या हस्ते पार पडलं. याप्रसंगी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयघोषानं संपूर्ण परिसर दुमदुमून गेला, तर फटाक्याच्या आतषबाजीनं आनंदोत्सव साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला रविराज देशमुख, अजय गव्हाणे, शिवाजी भरोसे, अबोली कांबळे, बबलू टाक, रितेश जैन, रामेश्वर आवरगण, गजानन जोगदंड, नितीन देशमुख, बालाजी मोहिते आदींची उपस्थिती होती.
पतंजली योग समिती शाखा गंगाखेड यांच्या वतीनं घेण्यात आलेल्या एकवीस दिवसीय सहयोग शिक्षक प्रशिक्षण शिबिरामध्ये उत्तीर्ण झालेल्या शिबिरार्थींना आज सव्वीस जानेवारी रोजी शहरातील दीपकनगर या ठिकाणी आयोजित कार्यक्रमात योग शिक्षक प्रमाणपत्र देण्यात आलं. याप्रसंगी पतंजली जिल्हा प्रभारी निखिल वंजारे यांनी निरोगी जीवन जगण्यासाठी योगाचं महत्त्व यावर मार्गदर्शन केलं. याप्रसंगी संघटन मंत्री गोपाल मंत्री यांनी भविष्यामध्ये पार पाडायची जबाबदारी याविषयी माहिती दिली. कार्यक्रमाला कामाजी जवादे, शिवाजी चौधरी, भगवान मुंडे, संभाजी डमरे, अविनाश घोगरे, रमेश वायचाळ, रामेश्वर सिसोदे, सुभाष कदम, भैया जोशी, ॲडव्होकेट भोसले आदींची उपस्थिती होती. सावरकरांचे क्रांतिकारक कार्य जितके महत्त्वाचे आहे तितकेच समाजातील जातीभेद नष्ट करण्यासाठी त्यांनी केलेले कार्यही महत्त्वाचे असून ते खरे विज्ञानिष्ठ समाज क्रांतिकारक होते, असं प्रतिपादन स्वातंत्र्यवीर सावरकर यांचे नातू सात्यकी सावरकर यांनी परभणीत झालेल्या व्याख्यानात व्यक्त केलं आहे. सावरकर साहित्य अभ्यासक व स्वातंत्र्यवीर सावरकरांचे नातू सात्यकी सावरकर यांनी सावरकरांचे हिंदुत्व आणि सामाजिक क्रांती या विषयावर चोवीस जानेवारी रोजी परभणीत व्याख्यान दिलं. या कार्यक्रमात सावरकर विचार दर्शन ग्रंथसंचाचे लोकार्पण सावरकर साहित्य अभ्यास अभ्यासक प्राध्यापक शेषराव मोरे यांच्या हस्ते करण्यात आलं. हा कार्यक्रम शुभमंगल कार्यालयामध्ये संपन्न झाला. यावेळी राजेश्वर पारवीकर, डॉक्टर श्रीपाद धानोरकर, डॉक्टर दिवाकर कुलकर्णी आदींची प्रमुख उपस्थिती होती. देशाच्या सर्वांगीण विकासासाठी विद्यार्थ्यांच्या शिक्षणाची गुणवत्ता वाढवणं अत्यंत आवश्यक असून शिक्षण संस्थांनी दर्जेदार शिक्षणासोबतच कौशल्याधारित शिक्षणावर भर दिला पाहिजे. तसंच मुलींच्या शिक्षणाकडे विशेष लक्ष देणं ही काळाची गरज आहे. अपुऱ्या ज्ञानाची माणसं राजकारणात गेल्यास देशाचा विकास होत नाही, असं प्रतिपादन ॲडव्होकेट गणेशराव दुधगावकर यांनी केलं. ज्ञानोपासक महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजनेचं वार्षिक विशेष युवक शिबिर तुळजापूर इथं एकोणीसशे पंचवीस जानेवारी या कालावधीमध्ये आयोजित करण्यात आलं. या शिबिराचा सांगता समारंभ पंचवीस जानेवारी रोजी संपन्न झाला. यावेळी ॲडव्होकेट गणेशराव दुधगावकर यांच्यासह विकास कुकडे, प्राचार्य डॉक्टर शेख बाबर, बाळासाहेब दळवे, दत्तराव दळवे, बंडू दळवे आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.